भाजपाने उन्मेष पाटलांच्या बंडखोरीचं वृत्त फेटाळलंय. उन्मेष पाटील यांचं मन वळवायच्या तयारीमध्ये भाजपा दिसून येत आहे. उन्मेष पाटील यांचं मन वळवायच्या तयारीमध्ये भाजपा असल्याचं दिसून येत आहे.
त्यांना आता दुसऱ्यांनी टाकलेलंच उचलावं लागणार आहे. त्याच्यामुळे स्वतःकडे उमेदवार नाहीत. जे चांगले उमेदवार होते ते सर्व एकनाथ शिंदे साहेबांसोबत गेले. तर सगळे उमेदवार आयात करून त्या ठिकाणी लढवण्याची त्यांची भूमिका आहे आणि त्यांच्यामुळे नजर ठेवून आहे. दुसरा पक्ष पण उमेदवारी देत नाही, कोण नाराज आहे, कोण असंतुष्ट आहे, असं करून फिलिंग the blanks भरण्याचा त्यांचा प्रयत्न.
2019ला ज्या वेळेला माझं तिकीट कापलं गेलं होतं त्यावेळेला उन्मेषदादांना भारतीय जनता पार्टीकडनं तिकीट दिलं गेलं होतं. त्यावेळेला त्यांच्या पाठीमागे ही बहीण खंबीरपणे उभी होती आणि त्यावेळेला त्यांना प्रचंड मताधिक्याने आम्ही सगळ्यांनी मिळून, नेत्यांनी मिळून सगळ्यांनी निवडून दिलं होतं. आणि मला पूर्णपणे आजही विश्वास आहे की दादा असं काही पाऊल उचलणार नाही. आज त्यांची बहीण उभी आहे, या बहिणीच्या पाठीमागं हा माझा भाऊ खंबीरपणे उभा आहे.